घरच्यांना बी आमच्या आजच सुचलं खाट टाकायला. काल बी खेळायला जाऊन दिलं नाही, आज बी खेळायला जाऊन दिलं नाही. जणू काय खाट टाकल्या उद्या लगेच कारखान्यालाच ऊस द्यायचा आहे. खेळायचं राहिलं तिकडे तर राहिलं तर राहिलं, उद्या जाताना जरा टाकणार. पोरं आली बोलवायची जाणार आहे. असं समोरून बॉल आला ना की बॉलरच्या डोक्याच्या वरनच भिंगरीच सिक्सच, आणि इकडून आडवा आला तर आलवी अट्टीच उसाच्या पड्यालच.
आईला त्या डाव बोंबाला घालायला येतो म्हणलं खेळायला, आणि कुठं जाऊन बसले कोणास ठाऊक. गेले आता का? ओय! बाब्या, ए बाब्या, इकडे इकडे चल काय.
काय रे?
अरे चल, पोरं वाट बघायला लागली ती.
अरे जोरात बोल.
अरे चल, बॅटिंग बॅटिंग बॅटिंग, आपली बॅटिंग आहे, चल लवकर.
बॅटिंग आपली. आईला बॅटिंग आली. थांब थांब थांब, येतोय थांब. आईला बॅटिंग आले, बॅटिंग आले, बॅटिंग आले. राहू दे, खात उद्या टाकाईल. चला चला.
त्यापासून आवाज देतोय, कळतं का नाही काय? हा लय शहाणा आहेस.
माहित नाही घरचे कसे आहे तिथे. काय तुला सांगायचं आता तुला रोजचं माहित नाही घरी कसं असतं ते.
अरे पोरं कवायपासून थांबली ती, वाट बघते ती. बॅटिंग आली आपली, माहितीये का? सर तुला नाही आता कसलं करायला लागते काय
गपकी असं दे की आता काय खात टाकलंय ते काय सांगायचं.
खाल्लंच का काय?
बघ आता बाबा काम असते ती.
अरे आईला आता खेळायचं बरं का.
ते थांब, आईला खात राहिलंय अर्धच आपल्या.
का?
आई परत घरातली ओरडतील.
अरे येड जवायच का काय रे तू? इथं बॅटिंग आल्या, पोरं वाट बघते ती.
अरे हो मान्य आहे बॅटिंगचं, खात कधी टाकायचं मग?
चल तू उद्या बघ. अरे उद्या टाकू बाब्या खात, एवढं काय येड बीड झालं?
बर महत्वाचे आहेत की क्रिकेट तर आपली जान आहे.
अरे तुला माहित आहे ना, आपण असा असा घेतो आणि सरळ डायरेक्ट खोलतो.
तुला माहिती आहे क्रिकेट तर आपली जान आहे. मग हा मग
हा मग खाताचं काय, खात टाकू उद्या. आणि असं आपल्याला त्या रानातलं काही कळत नाही, आपण जात नाही, विषय कट.
तुमचं बरं आहे बाबा, आम्हाला करायला लागतंय नावीला जाणं. नाही तर पडतंय शिव्या घरात, रोज जातो खेळायला.
पहिली बॅटिंग मीच घ्या.
तू इकडे खेळ, मी तिकडे खेळ.
तुझ्या काकानं लय शहाणा आहेस तू. मग काय एका साईडला खेळायचं.
किशोर तू पुढं बरा, तू तिकडे त्या कोपऱ्यावर बरा.
मी माग राहतो.
बॉलिंग करून घे पहिली.
मी बॉलिंग टाकतो पहिली.
पहिली टाका, चांगली टाकायची काय?
मी बॉलिंग घेतली तर मी बॅटिंग घेणार पहिली.
बरं चालते चालते. ए अरे आवरा गेला लवकर, किती वेळ थांबायचा का?
ए
ए खायच्या वेळेस आपल्याला हरवा ह्या टायमिंगला, मागच्या वेळेस आपल्याला हरवे काय बी उद्या हरवायची म्हणजे हरवायचीच.
हरवायचं.
उशीर झालं, मला काय माहित कुठे गेले ते.
अरे आली तिकडे बघते बघते. अरे अरे कुठे गेलाय? अरे सच्या तुला पाठवलेला का ती तिकडेच बसली तू.
मला लवडेच माहिती.
अरे ये ती पोरं वाट बघायला लागले, बॅटिंग आहे आपली, चल ये लवकर ये लवकर, पळ पळ.
अरे
लागा ठीक आहे, बॅटिंग आहे आपली.
ए लका आवरा के आवरा लवकर, दोन डाव
मी खेळतो की.
हो हो बाबा
झाला संध्याकाळ झाली आता.
खेळ जा.
ए पाणी आणले ना का?
पाणी खेळ पहिल्यांदा, बघू पाणी नंतर.
अरे ताण लागली ती येडं जाऊन गेले खाट टाकायला.
तू पण गेलाय त्याच्या मागणं मागाशी.
मधली निघली पाहिजे, मधली काढ, मधली का ठेवू नकोस.
सचिन सचिन नको, बाब्या पळ, बाब्या पळ.
एक नंबर बाब्या, एक नंबर बाब्या, सिक्स बसला पाहिजे बघ.
इथल्या तर रन घेतली तू.
ए चल आता चल
तू आहेस का फसवतोय त्यातलं?
तर तर एक रन काढून दे मला.
अरे लाकानो गडबड करू नका उगाच.
ए बाब्या, ए
ए गडबड.
मॅच जिंकायचं, मॅच जिंकायचं.
मार जिंकायचे आपल्याला मॅच बघा बाब्या.
गडबड करू नका, गडबड.
ए
मस्त.
ए
ए बाब्या लक्ष दे की.
आहे पळ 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 पळ.
अरे काय बाब्या कशी मॅच जिंकायची लागा आपण?
पहिल्या याला आउट होय.
अरे काय लगा करतोय बाब्या?
मॅच जिंकली पाहिजे.
ए राहू दे राहू दे. पळ पळ.
ये सोन्या
मॅच जिंकायची आहे.
अरे म्हणजे वादच नाही त्यात.
चौका चौका.
तुला दिसतं का नाही रे?
आम्हाला माहिती मागणं आलाय.
अरे अरे बॉलिंग कुठे लागते तो? बरं ओके, रेडी बॅट्समन रेडी का? Ready, okay okay okay, ready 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 ready. Umya चप्पल काढ व्यवस्थित जरा काय ए विकेट नको, शांततेत घ्या, निघणार ना आपल्याला.
व्यवस्थित खेळ, बाकी
अरे बास की आला काय एवढे वय.
पहिला सिक्स हा त्यांच्या पुंग्या टॅग. पहिला सिक्स
अरे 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 अरे, पळ, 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 पळ. दोन, चार रन, चार रन, चार रन.
ए तू मागे ये, जायला जाऊन ये.
ए, धाव ना त्याला बॉल. प, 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 प.
सेट करतो. ए सच्चा, आता काय आता कसं वाटतंय?